माय माय हे आताच मेहंदी लावली होती की, आणि हातावर काय घेऊन बसलीस?
आ. कोरफड हाय माय.
ते ते हाताला लागलं की हे सगळं.
हे लागू दे माय, हे ताजी कोरफड हाय. हे कोरफड खाल्लं का आव अं, पीत जळतय, शुगर कमी होतय, आव ताप जाते आणि ह्यानं केसाला लावलं तर केस लांबत्यात.
हा. हा. हा.
पोरी तोंडाला लावाल्यात आता हे.
बर. हे कोरफड आहे व्हय माय?
हा, कोरफड हाय माय.
ॲलोवेरा ह्यालाच म्हणतात बघ.
हा, हे हे असलं औषध आहे का ना माय?
बरोबर आहे माय. किती मोठं आहे हे.
हा.
अं, आणि माय, तू का घेऊन बसलीस हे हातात?
मला उद्या खायच्या माणशा पोटी खावं लागतंय.
बर बर, सकाळी काय खाण्याच्या आधी खायचं का?
हा.
बर बर बर, ते मेहंदी देऊन टाक माय आता वाळली हा.
हो हो.
माय, भरपूर फायदे आहेत मग ह्याचे कोरफडचे.
कोरफडीचे लय फायदे आहेत माय.
बर.
दवाखानचे का नाही ग- पैसे घालण्यापेक्षा हेच चांगलं.
हो बघ माय, नॅचरल आहे अजून.
हम्म.
चालते माय, हात देऊन घे पटकन.
बरोबर.